कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. मेहकर तालुक्यातील ग्रामीण भाग असलेल्या बेलगाव श्री संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिनानिमित्त कळसावर पुष्पवर्षाव करण्यात आला आणि भव्य दिव्य सजावट करण्यासाठी गावातील सेवा समिती उपस्थित होती. नंतर श्रींची पालखीमध्ये गावात मिरवणूक काढण्यात आली. गावातील महिला मंडळी यांनी भव्य दिव्य रांगोळी काढण्यात आली. श्रीचा जन्म कधी झाला असा प्रश्न कोणाला विचारला तर त्याचे उत्तर मिळणार आहे, कारण त्याचा जन्म हे कोड आहे. गजानन महाराज प्रकट झाले तो दिवस तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर होता. त्याच्या प्रगट दिनाची तारीख एक शुभ दिवस मानली जाते आणि म्हणून हा दिवस प्रगट दिन म्हणून साजरा केला जातो. प्रगट दिनाच्या दिवशी श्री गजानन महाराज यांची पालखी काढली जाते आणि त्यांच्या पादुकांचे पूजन केले जाते. ज्या दिवशी श्री संत गजानन महाराज दिसले तेव्हा ते अठरा वर्षांचे होते. त्यावेळी ते शेगावातील देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतील शिते उचलून खात होते. श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन शेगावसह संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या प्रकट दिनानिमित्त बेलगाव ग्रामपंचायत सरपंच सौ विमलताई अर्जुनराव वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विठ्ठाई हॉस्पिटल आणि पाटील हॉस्पिटल यांचे मोफत शिबिर आयोजित करण्यात आले. याचे नियोजन विजय निकम यांनी गोरगरिबांच्या सोयीसाठी प्रगट दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. असंख्य नागरिक यांनी सहभाग घेतला होता आणि त्यानंतर गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलगावमध्ये महाप्रसाद वाटप करण्यात आला होता. यावेळी श्री संत गजानन महाराज संस्थान यांचे सेवाधारी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.